बायकोची या करूची लागता काय नाही.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
माझ्या लाईफमध्ये दीक्षिता भेटली लकी.
तुझी सगळी तयारी चालली हा. तर जातलो थोड्या वेळान लग्नासाठी. आणि धेडो बाबू हा तगडी गेलो हा काय झाला काय त्या बाबूचा नाश्ता करू गेलो पंक्तीक बसलो आणि हा. होय होय आदू अजून झोपेतच आहेस तू? हे आदू तुला दिलं नाही?
उठ्ठावर झाले म्हणजे काम आटपून काय की
तो धेडो बरो हा.
टोपी आहे ना त्याची, टोपी द्या का
जावचा आता मामा बरोबर, आमच्या गाडीत नाही हो.
होय.
टोपी असतली आई देत.
चार्जिंगला.
बघा बायकोची या करूची लागता काय नाही.
चांगलं धर असो ऐकलं व्यवस्थित. हा असा थोडं वेळ ठेव आणि हा. चला आता आम्ही आता लग्नात, आमच्या भावाचा लग्न सोन्या मामाचा,
सोन्या मामाचं लग्न आणि धेडो धेडो काय तुमका गावाचो नाही घरात, धेडो आता तकडी
श्री संदेश साटम यांचं लग्न. आता तर लग्न कणकवली कसा, आम्ही तिकडे लग्न कणकवली जातो हॉलवर. व्यवस्थित करावं, सगळे तयारी दाखव त्यांची सगळ्यांची.
ती दाखवते ती.
मामा आणि दाई मॅचिंग झाली. संगीत असा व्यवस्थित. हा
आमचो धेडो हा. थांब बाबू ते करूया. आकडी काय मेकअप चालले ते बघा. आकडी अजून सुरुवात होऊची हा आकडी. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर आजच्या थंबनेलवर ना तुमका समजलं असात की आपण चालला होता लग्नाक. सोन्याचा लगीन असा आज आणि आपण आहे ना जाताला कणकवली, शिरगाव टू कणकवली. कणकवलीत रेल्वे स्टेशन थंय खंयचो तरी हॉल हा, थंय लग्न असा, थंय लग्नाक जातालो. जी काय लग्नाची धमाला गावात ना आम्ही असे जातला सगळे गाडयो वगैरे करून, तर सगळा तुमका बघूक मिळतला काय जी धमाल मस्ती आहे ती या सगळी व्हिडिओमध्ये असा. तर चला व्हिडिओ खंयच मध्ये स्किप करू नको, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया. नवरदेवांची तयारी झाली. ए धेड्या नवऱ्याक सोडूचा नाही हा, धरून बसायचा.
हे नानी या बघ, या बघा.
ए ह्याचा नारळ ना
तू तुझ्या गाडीत घेऊन जाता.
मध्ये त्याच्या हातात.
तयारी झालेली असा आणि आता आम्ही आहे ना निघतला. हे हातातच ठेवायचा नाही, बाबा सांगतील काय ते बाकीचं. मामा तयारी कर. हा हे बाबा माझ्या व्यवस्थित काय तर पूजा <laughs> तयारी. आमच्या घरात अजून तयारीच चालली हा. एक एक किलो बाबा बाहेर तयारी करून निघालात. गाडी निघतं. या गाडीत आता बरीच माणसं बसतात. ही गाडी निघतली पुढे, त्याच्यानंतर नवऱ्याची गाडी मागच्या साईडीक असा.
गुड्डू गेली.
ही गाडी असा, ही गाडी इलेली असा. नाही मी मागून येतो. ए तू बसान घे सोन्या, ऐकलं? हा गाडी आहे ना?
तू आहे भरपूर.
नाही पॅक. तू बाबू मागे बस. हा म्हणजे इथे नाही, पण ते ते ह्या चुरगावतलो ना म्हणून.
ते ह्या करू का पाठी तरी माणसाला
होय होय. नवऱ्याची गाडी भरलेली असा आणि ही आता गाडी पुढे जाता. आम्ही आता यांच्या मागून जाणार. एक गाडी ती आहे, ती जाऊन आता माणसांका पोचून परत येतली. तर चला आमच्या घरातल्यांची तयारी झाली का बघूया. मित्रांनो मी तर गाडीत येऊन बसलोय. आता अजून हे इले नाही आहेत. हे इले की आपण आहे ना निघूया. त्याच्यामुळे म्हटलं तुमका तर माहीत आहे बायकांची तयारी होऊसाठी किती वेळ लागतो तो. तर एकदा त्यांची तयारी होऊन देत की त्याच्यानंतर आपण जाऊया कणकवलीत रेल्वे स्टेशनच्या थंय काहीतरी हॉल असा, थंय लग्नाक जाऊया आणि लग्न तुमका दाखवतोय मी.
चला जावच्या आधी आम्ही जरा सरबत बिरबत पिताव.
आएंगे मरने से पहले.
तर जावच्या आधी लग्नाक आम्ही सरबत बिरबत पिताव, म्हणजे आमका असं एनर्जी वही. हिरोईनच दिसतात आई एकदम. होय होय.
हॉलवर पोचला. आमची मंडळी सगळी हॉलवर पोचलेली आहे. काय गो, चला जाऊया. धेड्या कधी बघूया आमचं धेडो. काय गो, धेडो इलो आधीचा. मस्त एक नंबर दिसत. होय एक नंबर. वरती जाऊचा, वरती हॉल असा मस्त वाटतंय. काय ऐकतोय मी, होय सगळा कॅप्चर होता. चला
तुला केसान उडत.
एक मिनिट एक मिनिट जरा थांबा.
सिनियर फोटोग्राफर सांगता. आमचे व्हिडिओग्राफरने कोणचा बघूया. इकडे बघा माझ्याकडे आता, त्यांच्याकडे नको बघू.
बोल काय करतात.
तर इकडे ना आता नवरो जाणवशाक बसलो असा, कारण आता हॉल असल्यामुळे काय असोच जाणवशाक बसणार. आणि ते नवरीचे वडील आणि ती आई असा.
अक्षता येईल, अक्षता घेऊया आता आपण. काय नवरो बाजूकच बसलो.
तुला कशाला
ए तू वरती असणार तिकडे.
असा
ए अनिल, आम्ही कोण आहोत?
सोन्या इकडे बघ.
मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न वेणुकरे कंगणम साधोनी शिरकर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची गतिथी कीर्ती कया उज्ज्वल तुम्हा वधूवरा.
आता सावध सावधान घटिका
होईल.
संपूर्ण ली भरून भावे सत गुरुतो भजा देव लक्ष्मीपते ते घृतं स्मरामि.
मागचे दाखवूया कोण कोण इले ते.
शुभमंगल.
नारळ
वाकू नको रे.
नाही.
घाल चल. थांब आता, असं नको.
अगडी अगडी हा मम्मी होऊन दे, मम्मी देईल. जेवण घेतलं आम्ही, पुरी, पुलाव, जिलेबी, बटाट्याची भाजी. काप नाही घेतलीस ती? तिथे होती, देत होते तुला काप. चल बस, तुझी साडी ह्याच्यात जाता जेवणात. मामानी काय बसलो
थोडा तुझ्या साईडला केस थोडासा. बस, थांब असेच.
मोठ्यान मोठ्यान काय ता नाव? <laughs>
इकडे बघा माझ्याकडे. झाला की इकडे बघ, इकडे बघ आता. थांबा.
होय
स्माइल. ओके.
बघ, ते बघा, आम्ही जेवण वगैरे इला, यांनी मंगळसूत्र वगैरे घालून घेतल्यानी आणि यांचे जे काय विधी असतात ते विधी होतात.
आता बाकी सगळं झालेलं असा. आता थोड्या वेळाने रिसेप्शन चालू होईल, जेवली बिवली की.
हा एंट्री पासून मार. हा
बस तेवढे तेवढे तेवढेच तेवढे सगळीच काय जातात सांग वहिनी.
इकडे बघा.
हय बघा, हय बघा, होय.
हा बाई काय घेऊ दे तसं ते मेन.
हा होय. चालू व्हिडिओ कर.
चला आता आम्ही लग्न सोडून इलाव.
फायनली.
फायनली फायनली ही गया वहिनी आमची नवऱ्याची आई.
आणि खैना घातल्या ना तिने खाली
बघा आम्ही धडा होतोय ना, आता माझं रेड झालं.
डेड डेड होतो तो, आता रेड झालो बघा. चला आता लग्नाची वरातीची तयारी चालली आहे. आता जेवण इकडे करतात. तो काय भाताचा टोप ठेवलेला. हा आणि साक्षी आणि काकी दोघी पण लवकर इलो जेवण करूसाठी. नाही काय नाही, ओके काय नाही. आतमध्ये कोण नाही हा. तर हे बघा इकडे भात ठेवतात, आदान ठेवलेला असा, आणि इकडे वाटाप काढतात. थंडा बिंडा मागवा. हा सांग घरात सगळी तापली होत, थंडा बिंडा मागवा. नाही नाही थंडा तू मागू मागूकच होयस. काय गे काकी, थंडा बिंडा मागूकच होयस ना सासू म्हटल्यावर.
इलेली आहात.
हो
माणसा तरी मोजा किती होती.
हे किती झाले ते बघा.
प्रश्नच नाही आहे ना.
जमतच नाही, या जमतच नाही.
ए जिपे ए जिपे
आम्ही आणलो.
अरे देवगडच आहे काय म्हणतो?
अरे
अरे खयो हॅलो, अरे ये ना, दारी माहिती की लवकर ये.
शिरगावात बरं, पण बाजारातच आहे.
ए जिपे मारा
अरे ये ना लवकर. तोरण आणि तुमच्याकडे आहे
होय. नाही नाही.
मग. अरे खरं तू
ओय पुढच्या दाराक जा.
हा,
नाही ना, आतमध्ये आहे जरा.
अरे ये पटकन ये, गाडी सरळ आण ना, पुढे जागा आहे, ये.
बाजारात ना आतमध्ये आहे, होय. नको, गाडी नाही जाणार.
स्कॅनर ना, हा सगळ्यांका स्कॅनर दिला तर सगळ्यांका करू बाई, सगळ्यांका करू बाई. या जमाचा नाही.
हॅलो.
प्रत्येकी पाचशे. दोन हजार
धरल्याने आहे ना पैसे घेतात नवरीचे जे भाव आहेत ते. सोडू गेली हा. चार. ओके ओके, चार चार.
बरोबर असतं, चार घ्यावा.
एक्का तो एक्का तो.
नाही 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 नाही.
चार चार रात्रीची सोय आहे ती.
बबलीकडे काय नाही, बबलीकडे काय नाही, बबलीकडे काय नाही, बबलीकडे काय नाही.
उभी उभी कर, दादाकडे दे, दादाकडे दे. नाही नाही, हे नाही बबली कानात नाही.
नाही बबलीकडे काय नाही, नाही नाही नाही. काय बबली, काय बबली मांडवली नाही करायच्या?
व्हिडिओ काढ.
ए, चढ वय पाहुण्यांपेक्षा.
नाही नाही, पाहुण्यांपेक्षा चढ वय असं सोडणार नाही तर आम्ही.
आता नाही भेटत हा?
नाही भेटत काय रे.
काय?
ए सोन्या, सोन्या अकडी बघ हा नंतर. क्रॉस क्रॉस नाही.
गाणी लाव रे बरोबर.
ए ऐका, होय तर तुका सूट नाही या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. आधी होती माहेरची, आता झाली सासरची. माहेरचे अं, जोडले मोती, संदेशरावांचं नाव घेते, जुडले नवीन हाती.
वा वा वा, सोन्या सोन्यान मदत घे. सोन्याकडे दे, सोन्याकडे दे.
वाचून सांग.
<laughs>
माझ्या लाईफमध्ये दीक्षिता भेटली लक्की, कोणी कोणी काही बोलले तर करते माझी वकिली.
शोधल्यान पटकन त्या ह्याच्यावर गुगलवर. नाही तसला झाला संपला ती भाजी, मेथीची भाजी आणि संपली.
आत ना दे, आत ना दे दादा, वायर अकड नाही दे.
ताई जरा उभा राहा.
ए डाळ घ्या डाळ.
भाजी आणि ताई फक्त पकडणे मारता वाटतं.
बोला ती फक्त.